नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज बोलणार आहोत तुमच्याच आवडत्या छोट्या मुतारीबद्दल, सॉरी छोटा पुढारीबद्दल.
Once more, once more, once more.
चला तर मग थोडाही उशीर न करता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर मी ह्या पुढारी साहेबांचा एक व्हिडिओ बघितला, तुम्हीही तो व्हिडिओ बघून घ्या आधी, मग आपण बोलू.
ए बेटा ये मेरा अड्डा, ए बेटा ये मेरा अड्डा, ए बेटा ये मेरा अड्डा, अरे बेटा ये मेरा अड्डा.
हा व्हिडिओ जेव्हा माझ्या डोळ्यासमोर आला तेव्हा मला वाटलं बापरे, एखादा लहान बाळाचं फोटोशूट चालू असेल म्हटलं. नंतर जेव्हा व्हिडिओ प्ले झाला तेव्हा समजलं, नाही रे बाबा, इथं तर या बाळाचे येडेचाळे चाललेत.
क्या बोला तूने?
व्हिडिओला गाणं काय आणि त्याची ॲक्टिंग काय, अरे त्याला वाटतं त्याच्या हातात मोगऱ्याचा फुलांचा गजराज आहे आणि मस्त वास घेत बसलाय तिथं हाताचा. पागल बिगेले का काय, का 90 मारून बसलाय?
Control, control, Uday.
का मग त्या हाताचा वास घेत बसलाय गंदा मंदा कताना.
Oh my God! Wow!
आता तुम्ही पुढारी साहेबांचा पुढचा व्हिडिओ बघून घ्या लगेच.
कल रास्ते में गम मिल गया था, लग के गले में.
या व्हिडिओला बघून मला असं वाटलं जोरात आपटावं स्वतःचं डोकं भिंतीला. मागच्या व्हिडिओत पण तेच बोलली, गाणं काय ॲक्टिंग काय. ह्या व्हिडिओमध्ये पण तुमच्या पुढारी साहेबांचा तोच विषय, गाणं काय ॲक्टिंग काय. हे तर जाऊ द्या हो, पुढारी साहेबांनी या व्हिडिओमध्ये झोपायची ॲक्टिंग केली. असं पुढारी साहेब तुम्हाला झोपता तरी येतं का? अरे झोपेत तर आमची आरूसुद्धा हसत नाही आता, तेवढा तर हसता हा पुढारी. मला तर वाटतं पुढारी साहेबांच्या मनात काहीतरी लड्डू फुटताय. अ अ
कुछ भी, कुछ भी.
पुढारी साहेब तुम्हाला सांगते मी झोपायचं कसं. हा हात असा घ्यायचा, असं झोपून घ्यायचं डोळे बंद करून, समजलं? पुढच्या वेळेस लक्षात राहू द्या. चला तर पुढे वळूया. तुमच्या मुतारी साहेब, सॉरी पुढारी साहेबांचा पुढचा व्हिडिओ बघून घ्या. अरे हा मुतारी शब्द काय गिरी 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 येतोय रे, याला आपटावं लागेल चांगलं.
अच्छा, हमको सिखा रिया है.
मित्रांनो, असली प्रचंड भूक लागली आम्हाला आणि हॉटेल तर काही मिळा नाही आणि आमचा तर दौरा चालू आहे. आणि आमचा सचिन भाई बघा तिकडं एक कवट्याचं झाड दिसलंय, मरणाची दगड हाणीलोय. आणि मी मज बघितलंय मालक आहे तिकडं, तिकडं मालक आहे, पण मालक काय मी अजून त्याला काही बोबाटा केला नाही. म्हणलं चला सचिनला मार खाताना बघूया. सचिन भाई सापडत आहे का? दगड नाही. हा हान कौट. सचिन मालक आला, सचिन मालक आला.
सचिन मालक आला रे.
या व्हिडिओत पुढारी साहेब काय म्हणता, आम्हाला हॉटेल भेटत नाहीये जेवणासाठी. पुढारी साहेब जेवणासाठी हॉटेल भेटत नाहीये म्हणे. अरे तुझ्या
Control, control, Uday.
समजून घ्या तुम्ही, शेतात तरी तुझ्या आजोबाने कधी हॉटेल उघडली आहे का? एक काम कर, ती हॉटेल आहे ना तुझी आली कुठली काय असे ना, जिच्यात जेवण करतो त्या हॉटेलमध्ये, त्या हॉटेलला सोबत घेऊन फिरत जा, जेणे की तुला कुठे कुठे गाडी थांबवावं लागणार नाही, नाही का? आणि व्हिडिओमध्ये ते झाड कुठे, तो पोरगा कुठे आणि तुमच्या पुढारी साहेबांचा हात कुठे जातोय. व्हिडिओ काढताना थोडं लक्ष दे जरा. आपण व्हिडिओमध्ये काय बोलतो, आपले ॲक्शन काय, स्वतःला पुढारी म्हणून घ्यायचं अजून. आणि त्या पोराला आधीच सांगून तर द्यायचं, मी व्हिडिओमध्ये असं बोलणार आहे, मालक येतोय मालक येतोय असं, तेव्हा थोडं घाबर म्हणून. तो पोरगा थोडासुद्धा घाबरला नाही, त्याला खोटं खोटं घाबरायचं सांगायचं तुम्ही.
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
काय बालिशपणा लावलाय. आपण स्वतःला पुढारी म्हणतो ना, पुढारीसारखं वागतो. छी.
Once more, once more, once more.
चला पुढचा व्हिडिओ बघून घ्या लगेच.
नमस्कार मित्रांनो, आता तरुण पोरं अपयश आले की खचून जातात. मला तुम्हाला एकच सांगायचंय, अपयशाला तर हार मानू नका, कारण अपयश ही यशाची पहिली पायरी आहे.
साहेब म्हणता काय, अपयश आलं तर तरुण मुलं लगेच हार मानताय म्हणे. अरे यार, खरंच या साहेबांचं ऐकायला पाहिजे. खरं सांगता येते पुढारी साहेब, थोडं साहेबांकडून काही शिका. साहेबांचं थंडीमुळे पूर्ण अंग फुटलंय तरी साहेब व्हिडिओ काढण्याची जिद्द सोडत नाहीये.
Oh my God! Wow!
मला एक गोष्ट समजत नाही, पुढारी साहेब जेव्हाही कुठे बाहेर फिरायला जातात तेव्हा साहेब एखाद्या वेळेस गाडीमधला व्हिडिओ टाकतील, नाही तर मग एखादा शेतातला व्हिडिओ टाकतील. बाहेर गावी जाताना शेतातले कसं काय व्हिडिओ टाकता हो तुम्ही? मला काही समजत नाही गड्या. एखाद्या वेळेस असं असेल किंवा साहेब बाथरूमला थांबले की तेव्हा पटकन व्हिडिओ काढून घेत असतील, असंच असेल बहुतेक बरं का, हे ना? तुम्हाला पण असंच वाटतं ना?
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
ह्या व्हिडिओमध्ये साहेब चहा पिताय, गाणं कोणतं, ॲक्टिंग काय आपली, आपल्या ॲक्टिंग तर थोडी बी नाही आहे त्या व्हिडिओमध्ये. तर कुणाल करणने तर तोंडाला असा डोक्याला हात मारला असेल, देवा कुठून म्हटलं गेलं म्हशी हे गाणं, आभाळ आभाळ गाणं आणि त्या चहाची काय दूर दूरपर्यंत संबंध नाही आहे. आणि तुम्ही ते गाणं लावलंय साहेब, तो हातातला कब्जा तोंडासमोर येतोय ना, तुमचं तोंड दिसत नाही हो.
क्या बोला तूने?
पुढे एवढंच सांगते, समजने वाले को इशारा ही काफी है. समजलं ना? मला माहिती आहे तुम्ही समजदार आहे. आणि तुम्ही जर यांच्या रील्सवर कमेंट्स जर वाचल्या ना, एवढ्या फनी कमेंट्स आहेत, एवढ्या फनी कमेंट्स आहेत ना, हसून हसून तुमचं पोट दुखेल. घाबरू नका, मी इथे दाखवत नाही तुम्हाला. उगाच रिस्क कशाला झाला मग एखादं पागल यांच्यामुळं आपल्या व्हिडिओत. नको बाबा.
कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
आणि तुम्ही जर कधी यांच्या इन्स्टा ID बघितली असेल ना, तर आत्ताचे व्हिडिओ जर सोडले ना, तर मागचे सगळे व्हिडिओ, एखादा लहान मुलगा असतो ना, एखाद्या लहान मुलाची ID असते बघा, त्याच्या पप्पाचा मोबाईल घेऊन तो एखादा लिपसिंग व्हिडिओ करतो. एखाद्या व्हिडिओमध्ये त्याचा इकडचा गाल येईल, एखाद्या व्हिडिओमध्ये इकडचा गाल येईल, एखाद्या व्हिडिओमध्ये अर्धं डोकं येईल. असे तर साहेबांचे व्हिडिओ असतात.
Oh my God! Wow!
साहेबांविषयी बोलायला गेलं तर भरपूरच आहे आपल्याकडे. आता एवढंच, नाहीतर इथं माझ्या मेंदूचं सगळं पाणी व्हायचं आहे, जायचं इथं माझा जीव. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज फुकटचे ज्ञान कमेंटमध्ये देऊ नका. सगळे नाही देतो, हे जे असतात ना, हे काही यांना आयडल मानतात ते तीच लोकं असतात इथून त्या कमेंटमध्ये आपल्याला एकदम ज्ञान देत असतात. तुझं बघ आमकन ढमकन पळणं यांचं चालू असतं असं. अशा लोकांकडे तर मी अजिबात लक्ष देत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं मी माझी गोष्ट कशी आहे असं नाही का. या व्हिडिओमध्ये काही सांगण्याची गरज वाटत नाही मला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.